भाजपाकडून सध्या गाव चलो अभियान सुरू आहे. पंकजा मुंडेंनी या अभियानाच्या माध्यमातून गावकऱ्यांशी संवाद साधला. याच अभियानाच्या निमित्ताने pankaja Munde पोंडूळ गावात मुक्कामी होत्या. पंकजा मुंडेंनी गावकऱ्यांशी संवाद साधताना मोठं वक्तव्य केलं. तुमच्याशिवाय मला कुणी नाही, मला तुम्ही वाघीण म्हणता, मी वाघिणीसारखंच जगेन, असे pankaja Munde म्हणाल्या. राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झाला, माझा वनवास झाला. तुमचं प्रेम पाहण्यासाठी हे सर्व झालं आहे, असं pankaja Munde म्हणाल्या. मला आज इथे कुंकू लावले, कडक लक्ष्मीचे रूप दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आम्हाला गावात जायला सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या जीवनात संघर्ष करावा लागला, चहा विकावा लागला, शाळेत जाताना अनंत अडचणीचा सामना त्यांना करावा लागला, असं देखील pankaja Munde म्हणाल्या. आपल्यासाठी 2014ची निवडणूक चांगली ठरली नाही. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर काही दिवसातच आपल्यातून निघून गेले. मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण करायचं नाही असे सांगितले. आपली जात केवळ वंचित आहे, त्यासाठी काम करायचं, असं आवाहन त्यांनी गावकऱ्यांना केलं. मुंडे साहेब गेल्यानंतर लोक मला ताईसाहेब म्हणतात, मुंडे साहेबांना माझ्यात बघतात, म्हणून राज्यभर मला ताईसाहेब म्हणतात, असे pankaja Munde म्हणाल्या. साहेब, तुमच्या या उपाधीला कधी बट्टा लागणार नाही, असे काम मला करून दाखवायचे आहे, असे pankaja Munde म्हणाल्या. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.